राजकारणामध्ये सध्या दिखाव्याच्या आणि बॅनरबाजीमधून लोकप्रियता मिळवण्याचा काळ असताना maharashtra नवनिर्माण सेनेचे ठाणे प्रभाग अध्यक्ष महेश इंगळे यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक वेगळा आणि सामाजिक दृष्टिकोन देणारा उपक्रम राबवून समाजामध्ये एक प्रेरणादायी उदाहरण दिले आहे. महेश इंगळे यांनी आपला वाढदिवस भव्य सोहळे, बॅनरबाजी किंवा पार्टीमध्ये न करता बेघर वसतिगृहामधील रहिवाशांना अन्नदान करून साजरा केला. ठाणे शहरामधील एका वसतिगृहात त्यांनी स्वतः उपस्थित राहून अन्नदान ही सेवा केली. या उपक्रमामध्ये गरजू नागरिकांना केवळ अन्न पुरवठाच नव्हे तर आत्मीयतेने संवाद साधून त्यांच्याशी भावनिक नातं निर्माण करण्याचा प्रयत्न देखील इंगळे यांनी केला. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी झेप प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मराठवाड्यामधील पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य देखील पाठवले. अलीकडे झालेल्या मुसळधार पावसामुळे मराठवाड्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असून अनेक विद्यार्थ्यांची पुस्तके, वह्या, बॅग्स आणि शालेय साहित्य वाहून गेले. या विद्यार्थ्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी इंगळे यांनी मदतीचा हात पुढे केलाय. त्यांच्या ह्या उपक्रमाचे सर्व स्तरावरून आता कौतुक केलं जात आहे. यंदाचा वाढदिवस त्यांनी सामाजिक बांधिलकी या संकल्पनेला वाहिला असून जनसेवेमधून साजरा केलेला हा दिवस खऱ्या अर्थाने वाढदिवस असतो हा संदेश इंगळे यांनी सर्वांना दिल्याचं पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी महेश इंगळे, maharashtra नवनिर्माण सेना स्थानिक प्रभाग अकराचा प्रभाग अध्यक्ष. आज माझा वाढदिवस आहे खरं तर, परंतु तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की ह्या वर्षी मराठवाडा आणि सोलापूर साईडला अति पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे, अतिवृष्टी झाल्यामुळे तिकडच्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. पिकांबरोबर त्यांची अक्षरशः जमिनीची माती म्हणजे जमिनी वाहून गेल्या, त्या अक्षरशः तिथला भूगोल बदली झालाय. एवढी तिथे तिथे पाऊस झाला आणि प्रचंड नुकसान झालंय. त्यांच्या घरांमध्ये नुकसान झालंय, घरांमध्ये पाणी गेलंय. तसेच त्यांची जी मुलं आहेत शाळेत वगैरे जातात त्यांच्या शाळांमध्ये पाणी घुसलंय, तर तिथेही प्रचंड नुकसान झालंय. आणि ते कुठेतरी आपण एक आपण ह्या समाजात राहतो, समाजाचं कुठेतरी आपण देणं लागतो, ही भावना ठेवून मी आज माझा वाढदिवसाचे सगळे जो उत्सव मी साजरा करणार होतो ते कॅन्सल केलं. बॅनरबाजी नाही केली, कुठली पार्टीशार्टी नाही केली. ते जे पैसे माझे उरलेत त्याच्यातून आपण मराठवाड्यातील ज्या विद्यार्थी आहेत, जे पूरग्रस्त विद्यार्थी आहेत, जे नुकसान झालंय त्यांना कुठेतरी आपण हे शालेय शिक-, शैक्षणिक हे साहित्य वाटून आपण एक आज मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमचे विकास धनावडे आहेत, त्यांची झेप प्रतिष्ठान ही संस्था ते अनेक वर्ष झालं उत्तमरित्या चालवतात, सामाजिक कार्य करतात. आज त्यांच्याकडे हे वाढदिवसानिमित्त आपण सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या हाताने आपण ह्या सर्व शैक्षणिक साहित्य यांना आपण सुपूर्द करत आहोत.